नाही भीड भार, नाही भीड भार, तुका म्हणी ताना थोर. कल्याणाची हिताची सांगितलं ना, मग राग आला तरी चालेल, पण भीड फार वाईट. तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचाराच्या पोटी. महाराज, भीड धरली ना तर रोग व्यसन वाढतील. जवळचा असला तरी भीड धरणार नाही. पोभाळीता रे अंतरीचे दुःख, लासे फासे मुख उघडावे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पायाला गळू व्यक्त झाले, त्याला वरवर मलमपट्टीने गोंजारले तर ते अधिक वाढते, ठसठस करते. झोप लागू देतं का? नाही, झोप लागू देत नाही, त्याला ऑपरेशनचीच गरज आहे. तसेच महाराज म्हणतात, आम्हाला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही. नहू आम्ही वैद्य अर्थाचे भुकेले, भलते द्यावे पाले भलत्यासी. तुका म्हणे लासू फासू देऊ डाव, सुखाचा उपाव पुढे आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मुलगा उन्हात खेळतो, त्याची आई त्याला म्हणते, अरे बाळू, अरे ऐक, तिकडे नको मरू, इकडे मेला काय? आता खरं सांगा, तू तिकडे मेला काय, इकडे मेला काय? पण त्याची आई त्याला मर म्हणते. तर आईच्या मर म्हणण्याचा अर्थ जग असा आहे महाराज. महाराज, जेथे प्रेम आहे ना तेथेच राग आहे, जेथे प्रेम नाही मग तो मरे का ना? आईच्या रागवण्यात जसे प्रेम आहे तसे संतांच्याही रागवण्यात प्रेम आहे. हीच आहे कल्याण आहे. आमच्या रागवण्याचा उद्देश आपणास सुख शांती लाभो, आपले कल्याण व्हावे व धर्माचे रक्षण व्हावे व त्याकरता आम्ही भीड धरणार नाही. नाही भीड भार, तुका म्हणे साना थोर. अभंगाचा भावार्थ संपला. सर्वांनी भजन करा. विठोबा रखुमाई, धर्माचे पालन, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आता पाखंड म्हणजे काय, ते किती प्रकारचे? पाखंडाचे खंडन केल्यापेक्षा धर्माचे रक्षण करा ना. धर्माचे रक्षण करणार तर महाराज कोणत्या धर्माचे रक्षण करणार, त्याचे प्रकार किती, धर्माच्या रक्षणाचा फायदा काय व धर्माचे रक्षण नाही केले तर नुकसान काय, याचा अल्पमतीने का होईना निरसन करणे योग्य आहे. आता पाखंड म्हणजे काय, तर पाखंड म्हणजे नास्तिकपणा. तो कुणालाच मानत नाही, तो कोणावरच कुठेच श्रद्धा ठेवत नाही. तो म्हणतो आळंदी गेलं तर काय होतं, पंढरीला गेलं तर काय होतं, हरिद्वारला गेलं तर काय होतं, पूजा स्नान केली तर काय होतं, सूर्याला नमस्कार केला तर काय होतं, कीर्तन ऐकलं तर काय होतं, अजून म्हणतो की ज्ञानेश्वरी वाचली तर काय होतं, असं फार फार बोलला तर काय होतं, काहीच नाही बोलला तर काय होतं, सप्ताह उभा केला तर काय होतं व नाही उभा केला तर काय होतं. तर अजूनही आठ लाखाची यात्रा पंढरीला भरते, जाऊ द्या. याला पाखंड असं म्हणतात. जीव तुझी देव भोजन ते भक्ती, मरण ते मुक्ती पाखंड्याची. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता पाखंडाचे दोन प्रकार आहेत, एक मुख्य पाखंडी व दुसरा अमुख्य पाखंडी. आता मुख्य पाखंडी म्हणजे काय? नास्तिको वेद निंदकः, वेद बाह्य लंड बोलितो पाखंड, त्याचे काय तोंड संतामध्ये, वेदा निंदितो चांडाळ, भ्रष्टा सुतकिळा खळ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा वेदाला मानतो महाराज, हा वेदाला मानतो, पण हा देवाला मानतो पण वेदाला मानत नाही. हा म्हणतो खावा प्यावा हज्जा मज्जा करावी, यावात जीवावा सुखम जीवेता, ऋण कृत्वा घृतम पिवेता, भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनं कुतः. ऋण काढून खावं प्यावं सुखी राहावं व ऋण फेडण्याची पाळी आली महाराज की माणूस मेला की गेला, मग कोण मागणार? असा हा मुख्य पाखंडी आहे. आता अमुख्य पाखंडी, अमुख्य पाखंडीचे तीन प्रकार आहेत. एक भक्त पाखंडी, ज्ञान पाखंडी व तिसरा कर्म पाखंडी. भक्त पाखंडी म्हणतो आमचा देव भोळा आहे, धर्माधर्म पाप पुण्य न पाहता मुक्त करतो, कसेही वागा आमचा भगवान उदार आहे. ते म्हणतात ना, चाल केलीसी मोकळा बोल विठ्ठल वेळोवेळा, असा हा असा भक्त पाखंडीचे विचार आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता ज्ञान पाखंडी, ज्ञान ईश्वर मान्य आहे, पण ज्ञान पाखंडी कधीही स्वतःलाच ईश्वर समजतो, लोकांना तसाच उपदेश करतो. आता ज्ञानाचा उपदेश करणे वेगळा व त्याचा अनुभव असणे वेगळा. अर्थे लोपली पुराणी नाश केला शब्द ज्ञानी, आवडीच्या मते करती भोजना, भोग नारायणा म्हणती गेला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्ञान पाखंडी म्हणतो की संसार हा मिथ्या आहे, खोटा आहे, काल्पनिक आहे व तो स्वतः ज्ञानाकडे, पैसाकडे व मानाकडे लक्ष ठेवतो. जेथे वसे धनमान तेथे आत्मज्ञान वसेना, आवडीच्या मते करती भोजना, भोग नारायणा म्हणती गेला. बोलाची चकडी बोलाची भात, जेवनिया कोण तृप्त झाला, असे ज्ञान पाखंडीचे विचार आहेत, तरीही भगवत प्राप्ती होत नाही. आता कर्म पाखंडी, कर्म पाखंडी हा वेदाला मानतो पण त्यातील कर्मकांडच मानतो. तो वेद जीव भोग काळ नित्य मानतो पण ईश्वर वैराग्य मानत नाही. ज्ञान कर्म पाखंडी कधीही दुसऱ्यांना नाव ठेवतो. मी असा मीच चांगला वागतो, स्वतःवर कर्माचा अभिमान ठेवून कर्म करतो. आता पाखंडाचे खंडन कशाला करतात, त्यापेक्षा धर्माचे रक्षण करा ना. तर धर्माचे रक्षण करणे म्हणजेच पाखंडाचे खंडन करणे आहे. आणि त्याच पाखंडी आता त्रास देण्यास सुरुवात केली आहे. पाखंड्यानी पाठी पुरविला धुमाला, तेथे मी विठ्ठला काय करू. तर पाखंड्याचे खंडन करणे योग्य आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता नामाचं बीज कसं वाढवायचं हे आपण बघूया. आता सर्वांनी हाताने टाळी व मुखाने नामजप करून भजन करा. ज्ञानोबाराया माझ्या